जागतिक महिला दिनानिमित्त नक्षत्र अकॅडमीच्या वतीने 9 मार्च रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीच्या वतीने रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे सांस्कृतिक कार्यक्रम तसेच नक्षत्र पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्षा सुनंदा शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व महिलांसाठी विविध प्रांतीय वेशभूषा स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेतील विजेत्यास नक्षत्र साम्राज्ञी पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. कला व नाट्य क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा नक्षत्र कलारत्न पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. यावेळी नक्षत्र प्रस्तुत ऑर्केस्ट्रा स्टार मेकरच्या माध्यमातून गीतांची सुरेल मैफिल होणार आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. मोठ्या संख्येने रसिक श्रोत्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष सुनंदा शेंडगे यांनी केले.
आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करतो आणि दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे अशा महिलांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार देत असतो. तर यावर्षी 8 मार्च हा दिवस आम्ही साधून 8 मार्चला कार्यक्रम न करता आम्हाला हुतात्मा स्मृती मंदिर उपलब्ध न झाल्यामुळे आम्ही 9 मार्चला हा कार्यक्रम सायंकाळी 5:30 वाजता घेत आहोत. याच्यामध्ये आम्ही 6 पुरस्कार जाहीर केलेले आहेत. त्याच्यामध्ये गायन क्षेत्रामध्ये गायत्री शेलार, जी आपल्या सर्वांना माहीत आहे, यूट्यूब चॅनलवर आहे, अनेक चॅनलवरती आहे, टीव्हीच्या अनेक प्रोग्राममध्ये आहे, जिने पिचली माझी बांगडी आणि कान्हा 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 हे गाणं अतिशय प्रसिद्ध आहे आणि अतिशय म्हणजे गरिबीच्या परिस्थितीतून हे कलाकार वर आलेले आहेत. तर त्यांना आम्ही गायनातील हा पुरस्कार दिलेला आहे.
या पत्रकार परिषदेत प्राध्यापक अनिल लोंढे, मीना शिंदे, राजेश कुलकर्णी, राधिका नान्नजकर, वर्षा घोडके, कृष्णा हनगल, सुनीता गायकवाड आदी उपस्थित होते.